अकोला रेल्वे स्थानक चौकात मंगळवारी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान पाण्याच्या पाईपलाईन फुटीमुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे वर्दळीच्या रस्त्यावर खड्डे अपघातांना निमंत्रण देत आहेत. अकोला रेल्वे स्थानक चौकात काल सायंकाळी अचानक पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. या पाणी गळतीमुळे परिसरातील व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ऐन सायंकाळी या पाईपलाईनच्या फुटीमुळे पाणी दुकाने आणि इतर व्यावसायिक ठिकाणी शिरल्याने वस्तूंचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी सलग आठ दिवसांपासून महापालिकेने गड्डा खोदलेला असून या खड्ड्यांमुळे येथील वर्दळीच्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांनाही मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नागरिक आणि व्यावसायिक यांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. या गळतीमुळे पाण्याचा मोठा अपव्यय होत असताना प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. या भागात वाहतुकीची प्रचंड वर्दळ असल्याने या गड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्यावसायिकांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर महानगरपालिकेच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असली तरी नागरिकांच्या मते सततच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी पुन्हा समस्या निर्माण होण्याचा धोका कायम आहे. महानगरपालिकेने त्वरित या समस्येवर तोडगा काढावा अशी अपेक्षा स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक व्यक्त करत आहेत.